कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29 तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक 2 असतो. मुलांक 2 असलेल्यांना हा आठवडा चांगला राहील. पैशांच्या बाबतीत हा आठवडा अनुकूल आहे. ह्या आठवड्यात थकलेले पैसे हाती येण्याचे योग आहेत. व्यापारी वर्गासाठी ह्या आठवड्यात वेळ चांगली आहे. व्यापारात वाढ होण्यासाठी ह्या आठवड्यात नवीन पावले उचलावीत. नोकरदार वर्गांसाठी ह्या आठवड्यात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. ह्या आठवड्यात तुमचा स्वभाव भावुक होईल. कुटुंबात ह्या आठवड्यात आनंदी वातावरण राहील. जोडीदारासोबत सुखद दिवस व्यतीत होईल. मुलांक 2 असलेल्यांना हा आठवडा प्रतिकूल आहे. तुम्ही जी कामे सुरू करण्याचा विचार करत आहात त्यातच अडचणी येण्याचे योग आहेत. त्यामुळे तुम्ही इतरांची मदत घेणे योग्य राहील. सायंकाळी मानसिक तणाव अधिक वाढू शकते. या आठवड्यात स्वतःची कामेही करावी लागतील आणि जोडीनेच इतरांची कामेही मार्गी लावावी लागतील. मुलांक 2 असलेल्या लोकांना हा आठवडा फार चांगला जाईल. आकस्मिक पैशांची आवक होऊ शकते. ह्या आठवड्यात तुम्ही तुमच्या कुटुंबियांसोबत एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन करू शकता. ह्या आठवड्यात आईवडिलांना एखादी भेटवस्तू द्यावी, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद तुम्हाला फलस्वरूप मिळतील आणि भविष्यातून यातून धनलाभाचे योगही साकारतील. ह्या आठवड्यात तुमच्या घरी आनंदाचे वातावरण राहील.